अनिल देशमुख यांच्यावर हल्ला त्यांनी स्वतः करून घेतलाय. अनिल देशमुख यांच्यावर दगड जो पडलाय तो लहान दगड नसून मोठा दगडगोटा आहे आणि हा दगड पूर्ण प्लॅन करून टाकला आहे. एवढा दगड जर टाकला असता काच पूर्ण फुटून अनिल देशमुखांचा चेहरा रक्तबंबाळ झाला असता. दगडगोटा जेव्हा पडला तेव्हापर्यंत अनिल देशमुख यांना काही झालं नाही. फोटो काढणारा सुद्धा साईड ग्लासमध्ये दिसत आहे. जेव्हा त्यांनी सेल्फ रेकॉर्डिंग केली तेव्हाच त्यांचा डोक्यावर जखम झाली. डोक्याला मार लागलाच नाही तर रक्त आलं कुठून? इतका मोठा दगड गाडीवर पडला तेव्हा मागच्या गाडीतील माणसं काय करत होती? गाड्या मागे सोबत होत्या त्या कुठं होत्या? फोटो काढण्यासाठी वेळ होता पण त्या हल्लेखोराला का पकडलं नाही? निवडणूक जिंकण्यासाठी अनिल देशमुख यांनी स्वतःच्या बापाला वापरून हा स्टंट घडवून आणला असा संशय आता येत आहे.
ब्रेकर कमी केलं तर त्याच्या मारले.
आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.